वाटतंय की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली साडेतीनशे ते तीनशे पंच्याहत्तर पर्यंत खासदार उद्या जर भविष्यात लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर निवडून येतील. ठीक आहे, पाटेकर साहेबांची ही भाबडी अपेक्षा आहे. पण नाना अहो, किती लाचारी, किती सरेंडर व्हायचं नाना? काय पद्मश्री तुम्हाला पाहिजे का एखादा पद्मविभूषण का महाराष्ट्र भूषण पाहिजे? काय पाहिजे नाना पाटेकरांना केंद्र सरकारकडून? मीटू प्रकरण कुणाचं होतं? मीटू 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 म्हणून बऱ्याच आरोप झाले होते. तनुश्री दत्तानी आरोप केले होते नानांवर. नाना गप्प होते त्यावेळेस. नाना एवढी लाचारी सुद्धा बरी नाही. केंद्र सरकार स्वतःच्या कर्तृत्वावर समजा साडेतीनशे काय तीनशे पंच्याहत्तर काय साडेपाचशे नाही सातशे जागा निवडून येऊ द्या, काहीच हरकत नाही. कुणाचा काय प्रॉब्लेम असायची काय गरज आहे? भाजपचे कार्यकर्ते महाराष्ट्रातले आणि देशातले ज्या लोकांना देशोधडीला लावलंय, ज्या सर्वसामान्य जनता अत्यंत उद्ध्वस्त झाली, त्या जनतेला भाजप जर परत वेड्यात काढून जर यशस्वी झालं, नाना सातशे जागा जिंकू द्या मोदी साहेबांनी, कुणालाच काय प्रॉब्लेम नाही. पण तुमच्यासारखे कलाकार लाचारी का करतायत, का नौटंकी करतायत? अहो तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांचे होऊ शकले नाहीत, तिकडे जंगलात राहताय, तर तुम्ही राज्याचे आणि देशाचे कधी होणार? अहो किती आरोप झाले तुमच्यावर मीटू प्रकरणाबद्दल, बाकीचं मला माहित नाही. आणि बरेच जण असं म्हणतात जे त्यांच्या आसपास असतात की नाना फार हेकेखोर माणूस आहे, नाना चांगलेच कलाकार आहे, लहानपणापासून नानाचा अभिनय तुम्ही आम्ही आपण सगळे बघत आलो, पण सरकार प्रती किती माणूस लाचार होऊ शकतं? आता म्हातारपणी काय ह्यांना पच्च पिक्चर परत सुपर डुपर हिट व्हावेत, सरकारनं काय आर्थिक मदत करावी, नानांना काय अपेक्षा आहे सरकारकडून? मला कुठल्या पक्षाबद्दल काय चुकीचं मत का त्याच्यामध्ये हे करायचं नाही. राजकारणामध्ये किंवा निवडणुकामध्ये प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीनं संघर्ष करेल. नाना काल परवाच एक सर्वे आलाय, सर्वेवर किती विश्वास ठेवावा हा संशोधनाचा प्रश्न आहे. पण महाराष्ट्रात इथून पुढं ह्या भाजप असेल, शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल किंवा एकंदरीत केंद्रातले सुद्धा कुणाची पण डाळ शिजणार नाही अशा पद्धतीची अवस्था लोकांच्या मनामध्ये आहे. लोकांनी ठरवलंय, आम्ही प्रचंड वैतागलोय. तरुण पोरांना विचारा नाना, तरुण पोरींना विचारा, हातात डिग्री आहे, जॉब नाही, देशाचे वाभाडे लागलेत. नाना पाटेकरांना विनंती आहे, तुम्ही फक्त दहा पोरांना जे कलेशी संबंधित आहेत, ज्यांना चित्रपट सृष्टीमध्ये करिअर करायचंय, नाना अगोदर दहा पोरांना तुम्ही फक्त जॉब देऊन बघा किंवा त्यांना करिअरला मदत करा. दहा पोरांना जरी आजपर्यंत नानांनी आजपर्यंत किती मदत केली माहित नाही, एकाला सुद्धा नाही. एक स्त्री तनुश्री दत्ता नावाची, तिचं का कशा पद्धतीनं चरित्र हनन केलं हे तीन आरोप केले होते, मी करणार नाही. नाना पाटेकर महाराष्ट्राचे आहेत, आम्ही नानांच्या पाठीशीच राहणार. पण मकरंद अनासपुरे असतील किंवा इतर कलाकार असतील, तुम्ही फक्त कलावंत होते म्हणून महाराष्ट्रातली लोक तुमच्या आणि नाम फाउंडेशनच्या पाठीशी उभे राहिले. पॅरलल त्या आमिर खाननी पाणी फाउंडेशन सुद्धा काढलं होतं, तुमच्यापेक्षा त्यांनी जास्त काम केलं होतं, तुम्ही सुद्धा केलंय, नाही अशातला काय भाग नाही. पण जे नाना कलाकार होते ते ढोंगी नौटंकी कसे काय झाले हा संशोधनाचा विषय. महाराष्ट्र नाना तुमची सगळी नौटंकी महाराष्ट्र बघतोय, पण तुम्हाला काहीतरी पुरस्कार पाहिजे. मी या माध्यमातून स्पष्ट जाहीर सांगतो, नाना पाटेकरांचं केंद्र सरकारबद्दलचं हे ढोंग हे महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी पद्मभूषण, पद्मविभूषण किंवा पद्मश्री काहीतरी तुकडा मिळेल. किंवा आता अनुप अनुपम खेरांची ती एफ टी I वर आता झाले असेल कार्यकाळ पूर्ण, कदाचित तिकडे ओढ असेल जायची, तुम्हाला मिळालं तरी आम्हाला काय हरकत नाही, पण तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही किती लाचारी करावी. नानाने आजपर्यंत कधी विचार केलाय का किंवा भूमिका मांडली आहे का? महाराष्ट्रात देशात महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, उद्योग पळवले किंवा अजून कुठल्या गोष्टी काय काय झाल्यात, जातीवाद वाढलाय, मनुवाद वाढलाय, सनातनीवाद वाढलाय, याच्यावर नाना चकार शब्द काढायला तयार नाहीत. पण खोटारडे नाना फक्त नौटंकी करतायत, हे काय लोकांना दिसत नाही का? लोक काय इडी गाबाळ आहेत का? का लोकांना फक्त मूर्खातच काढणार? नाना पाटेकर कलाकार म्हणून कितीही चांगले असू द्या, ग्रेट असू द्या, व्यक्ती म्हणून विचार म्हणून इतके भंगार असतील. अरे तरी निवडणूक आयोगाने आणि खास करून न्यायालयाने जो काय पोल द्यायचे अगोदर इतके सीट येणार ते सगळे धंदे बंद केले. वेळ पडली तर नानाने सुद्धा त्यांचीच भूमिका घेतली की काय असं वाटतंय.
आणि जनतेला तर विचारा. नानाने एकदा जनतेमध्ये नाम फाउंडेशनच्या माध्यमातून फिरावं आणि इथून पुढे महाराष्ट्रामध्ये कुठलं सरकार, कुठला पक्ष सत्तेमध्ये येणार आहे, म्हणजे विरोधी पक्ष काहीच कामाचे नाहीत असं नानाचं म्हणणं असेल कदाचित. पण नाना पाटेकर मीटू प्रकरण किंवा कुठलं प्रकरण त्यावेळेस का तुम्ही अशी मतं मांडली नाहीत, हा आमचा साधा सरळ सवाल आहे. तीनशे पन्नास क्या और तीनशे पंच्याहत्तर क्या, ये तो झाकी है. केंद्र सरकारमध्ये सत्तेत फेरबदल होणार हेच मूळ सत्य आहे, हे पण लक्षात ठेवा. कोणी त्याला कसं घ्यायचं, काय घ्यायचं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु जे काही सरकारच्या माध्यमातून सरकार धार्जिनं सोयीचं हे जे काही प्रकार होतात ते अत्यंत दुर्दैवी आणि घातकी आहेत. आणि हे हळूहळू मित्रांनो, मला फक्त एवढंच म्हणायचंय, मी काय नाना पाटेकरांचा विरोधक नाही किंवा नाना पाटेकर चांगलं बोललेत किंवा चुकीचं बोललेत, चुकीचं बोललेत, केंद्र सरकारची तळी उचलतायत म्हणून मी समोर नाही आलो. नाना पाटेकर सारखे आता दोन पाच कलाकार, दहावीस कलाकार पैसे घेऊन केंद्र सरकारची सुपारी घेऊन त्या त्या राज्यामध्ये आता केंद्राच्या बाजून केंद्र सरकार विरोधात पोपटपंची करणार. तुम्हाला आठवत असेल, अच्छे दिन आएंगे, छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, त्यावेळेस एक काही जाहिराती यायच्या. दोन हजार चौदाचं उदाहरण घ्या, वेगळ्या वेगळ्या जाहिराती यायच्या की किती महागाई आहे, किती बेरोजगारी आहे, ह्या सगळ्यांना गाडण्यासाठी अबकी बार मोदी सरकार. त्यावेळेस पेक्षा दहापट महागाई वाढली. आता तर हे सगळे सुपडा साफ झाला पाहिजे यांचा. पण नाना पाटेकर सारखे सुपारी घेऊन बोलणारे पैसे घेऊनच बोलतात ना. कलाकार मंडळी नाटकं कधी करतात? पैसे मिळाले कीच. त्याचा हा सगळा प्रकार आहे. नानाचा निषेध करावा तेवढा कमी आहे. तुम्ही करणार का? अंधभक्त नाना, आता नवीन एक अंधभक्त बाहेर आलाय, त्यांनी त्यांची अक्कल पाजळलेली आहे. असे नाना फक्त सुपारी वाजवण्यासाठी काम करतात, लक्षात असू द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि फॉलो करा.